नमस्कार, आज आपण संपूर्ण ब्लाऊज कटिंग शिकणार आहोत. म्हणजे ब्लाऊजवरून मापं घेऊन पेपर कटिंग घेतल्यानंतर अस्तरचं ब्लाऊज कसं कटिंग केलं गेलं पाहिजे, शिवायचं कसं, आज हे संपूर्ण आपण शिकणार आहोत. त्यासाठी तुमच्या समोर मी इथे कटोरी ब्लाऊज घेतलेला आहे. आज आपण याची पहिले सगळी मापं घेऊया. ब्लाऊजचं माप घेताना सर्वप्रथम आपण उंचीचं माप घेणार आहोत. उंचीचं माप घेताना ब्लाऊजच्या नेहमी मागच्या बाजूने घ्यायचं, पुढच्या बाजूने घ्यायचं नाही. कटोरा आपला क्रॉसमध्ये असल्यामुळे तो ताणला जातो भाग, त्यामुळे आपल्याला परफेक्ट उंचीचं माप मिळत नाही. त्यामुळे उंचीचं माप घेत असताना पाठीच्या बाजूला गळ्याच्या बाजूकडनं टेप अशा पद्धतीने लावून तो सरळ खाली न्यायचा. म्हणजे ह्या ब्लाऊजची उंची आलेली आहे 14.5 इंच. इथे उंचीचं माप लिहून घेऊया. आज आपण संपूर्ण ब्लाऊज शिकणार आहोत. उंची आलेली आहे 14.5 इंच. त्यानंतर आता असंच आपण मागचा गळा पण मोजून घेऊया. मागचा गळा आलेला आहे 10 इंच. त्यानंतर आपण पुढच्या बाजूला येऊ. ब्लाऊज सरळ केला. त्यानंतर छातीचं माप घेत असताना ज्यावेळेस आपण काच बटन पट्टीचं ब्लाऊज आहे त्यावेळेस हे बघा, ज्या बाजूला हुक आहे, हुक ज्या बाजूला आहे त्या बाजूने टेप धरल्यानंतर काखेपर्यंत टेप अशा पद्धतीने न्यायचा. म्हणजे इथे आलेले आहे 9.5ची घडी, म्हणजे 9.5चा चौथा भाग, म्हणजे 9.5ला ज्यावेळेस तुम्ही 4 वेळा टेप दुमताल म्हणजे तुमचं हे 38 छातीच्या मापाचं ब्लाऊज आहे हे लक्षात येतं. हे बघा 19 आणि टेप मी दुमटला, हे झालं 38, म्हणजे आपल्या छातीचं माप आहे 38 इंच. आणि बाकीची मापं सगळी आपल्याला चार्टनुसार घ्यायची आहे. त्यानंतर घ्यायचं आपल्याला पुढचा गळा. जेवढी मापं सांगितली आहे तेवढीच घ्या, बाकी कटोरीचं माप वगैरे कोणतंही माप आपल्याला मोजायचं नाहीये. पुढचा गळा आहे 6.5 इंच. त्यानंतर आपल्याला मोजायचा आहे कमरघेर. कमरघेर मोजताना तुम्ही दोन पद्धतीने मोजू शकता. पहिले हुक लावून घ्या. हुक लावून ब्लाऊज अशा पद्धतीने टाईट धरा. एका टोकापासून टेप दुसऱ्या टोकापर्यंत लावा. इथे आलेला आहे 16.5 इंच, म्हणजे 16.5च्या डबल करताना टेप 16.5वर दुमटून घ्या, तुम्हाला परफेक्ट माप मिळणार आहे 33 इंच. मग आपला कमरघेर आलेला आहे 33 इंच. त्यानंतर आपल्याला जर छातीचं माप एखाद्या ताईंना इकडनं आयपट्टीकडनं जर मोजायचं असेल तर आयपट्टी सोडून द्यायची. ह्या टोकापासून आपल्याला काखेत ज्या ठिकाणी आपला बाहीचा जॉईंट आलेला आहे तिथपर्यंत टेप धरायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला हे माप मोजायचं आहे. म्हणजे हे 9.5 इंच आलेलं आहे. मग त्याचा चौथा भाग अशा पद्धतीने आपल्याला हे लिहायचं आहे. त्यानंतर आता बाहीची लांबी बघूया.
बाहीची लांबी मोजताना ब्लाऊज व्यवस्थित ताट करून घ्या. शोल्डरच्या एका टोकापासून शोल्डरला ज्या ठिकाणी आपली बाही जॉईंट होते तिथून टेप धरा, अशा पद्धतीने धरा. बाही लांबी आलेली आहे 9 इंच. आणि दंडघेर मोजताना आपल्याला पेपरवर पॅटर्न बनवताना अर्धाच दंडघेर लागतो, त्यामुळे इथे दंडघेर आपण मोजलेला आहे अर्धाच 5.5 इंच. बाही लांबी आलेली आहे 9 इंच आणि दंडघेर आलेला आहे 5.5 इंच. बस आपल्याला ब्लाऊजचे एवढेच मापं लागणार आहेत. आता ह्या मापानुसार आपण कप पेपरवर कटिंग करूया आणि मग त्यानंतर अस्तर कसं कट करायचं, अस्तरचं ब्लाऊज कसं कट करायचं हे सगळं कटिंग शिकणार आहोत. आता आपण पेपरवर पहिले कटिंग करून घेऊया आणि ब्लाऊजची मापं मोजताना तुम्हाला एवढी 7च मापं मोजायची आहेत, बाकी कुठलीही मापं तुम्हाला मोजायची नाहीयेत. ही 7 मापं फक्त परफेक्ट घ्या. सगळ्यात महत्त्वाचं जे छातीचं माप आहे ते प्रॉपर मोजा, म्हणजे तुमचं ब्लाऊज कुठेही बिघडणार नाहीये. आता आपण पेपरवर कटिंग बघूया. आता इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. याच्यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग इथे आपण सोबत कटिंग करणार आहोत. सुरुवातीला आपण इकडनं पॅटर्न बनवताना 1.5 इंच अंतर आधी सोडून देणार आहोत आणि मग बाकीचं पॅटर्न बनवणार आहोत. सोडलेलं जे अंतर आहे ते फक्त छातीच्या भागासाठी आहे, मागच्या भागासाठी नाही. मग मागच्या भागातून आपण ते काढून टाकणार आहोत. ही सरळ रेष मारून घेऊया. आता इथे ह्या रेषेवर आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. आता आपली ब्लाऊजची उंची आहे 14.5 इंच. 14.5 अधिक 1 इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 15.5 इंच. हे 15.5 इंचावर इथे मी मार्किंग केलं. आता सगळी मापं चार्टनुसार 38 छातीच्या मापाची जी आहे ती टाकायची आहे. आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच, मुंडा घ्यायचा आहे 5.75 इंच. ही मापं परफेक्ट टाका म्हणजे तुमचं ब्लाऊज अगदी परफेक्ट येईल, चूक कुठेही होणार नाही. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे छातीच्या घडीचं माप. आता छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचे आहे. आता 38 छातीसाठी आपल्याला छातीचा चौथा भाग येणार आहे 9.5 इंच. हे 9.5 इंचावर इथे मार्किंग केलं आणि पुढे 2 इंचाला शिलाई मार्जिन घेतलं. कपडा जर कमी असेल तर तुम्ही 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं तरी देखील चालणार आहे. आणि कमर घेराचं अंतर जर तुम्हाला टाकायचं असेल टाकू शकता, नसेल टाकायचं तर तुम्ही सरळ हे पट्टीने जोडून घेतलं तरी चालेल. आता कमर घेराचं कसं टाकायचं माप ते पण सांगते. आता कमर घेर आपल्याला आलेला आहे 33 इंच. आता इथे टाकायचं 33चा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. ह्या ठिकाणी आपण टाकूया 8.25 इंच हा 33चा चौथा भाग आला आणि 2 इंच शिलाई मार्जिन ॲड केलं. हे अशा पद्धतीने तुम्ही माप टाकलं तरी देखील चालणार आहे.
छातीपेक्षा कमरघेर जर जास्त कमी असेल तर तुम्ही कमरघेराचं माप ह्या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला द्यायचे आहे मुंड्यांचे आकार. 1.5 इंचावर मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा. हे 1.5 इंचावर पॉईंट केला, हा पॉईंट हा पॉईंट मॅच करत आपल्याला शोल्डरला हात जोडायचा आहे. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. त्यानंतर पुढच्या मुंड्याचा आकार देताना ह्या पॉईंटपासून इकडे 1 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार घेऊन. आता गळाखोलीचं अंतर, गळाखोलीचं अंतर टाकताना आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे. पण जर तुम्हाला ही तयार शोल्डरची पट्टी मोठी हवी असेल तर तुम्ही इथे गळाखोलीचं अंतर 2 इंच घेतलं तरी चालणार आहे. 2 किंवा 2.25 इंच म्हणजे तुमची तयार शोल्डरची पट्टी मोठी तयार होईल. ह्या ठिकाणी इथे मी मार्किंग केलं. त्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे पुढच्या गळ्याची उंची. आपला पुढचा गळा आहे 6.5 इंच, 6.5, त्याच्यात आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं, 7 इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया. आता ज्या ताईंना खालच्या बाजूला पसरट गळा हवा आहे त्यांनी इथेच माप वाढून घेतलं तरी देखील चालणार आहे. म्हणजे इथून पुढे तुम्ही अर्धा इंच मार्किंग वाढून घ्या. वरून जोडताना ह्या गळा खोलीच्या अंतरापासून तिरकस जोडून घ्या आणि इथे कोपऱ्यात आपल्याला गळ्याला हा आकार द्यायचा आहे. म्हणजे तुमचा इथे पेपरवरच गळा फाकवला जातो. त्यानंतर आता आपल्याला खाली कटोरीचं कटिंग करायचं आहे. याच्यामध्ये योगपट्टी निघत नाही, साईड पीस आणि कटोरीचंच फक्त कटिंग तयार होतं. इकडनं 2 इंचावर मार्किंग केलं, फिटिंगच्या बाजूकडनं 2 इंचावर मार्किंग केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. त्यानंतर ह्या पॉईंटपासून पुन्हा 2 इंचावर वरती मार्किंग करायचं आहे आणि गळ्यापासून हे अंतर तिरकस जोडून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे कटोरी राऊंड. आता प्रत्येक छातीच्या मापानुसार हा कटोरी राऊंड बदलत असतो. आता आपल्याला 38 छातीसाठी हा कटोरी राऊंड घ्यायचा आहे 8 इंच. हे 8 इंचावर मी इथे मार्किंग करून घेतलं. हे पट्टीने जोडून घेऊया. ज्या ठिकाणी आपण हे 8 इंच अंतर घेतलेला आहे त्याचा मध्य करायचा. हे 4 इंचावर मध्य आला, मध्यापासून खाली 2 इंचावर मार्किंग केलं. आता हा टेप धरताना तुम्ही सरळ धरा, असा वाकडा धरला तर तुमचा कटोरीचा आकार बदलेल, बिघडेल. त्यामुळे टेप धरताना अशा पद्धतीने सरळ धरा, म्हणजे तुमचं कटोरीचा आकार बदलणार नाही आणि पॅटर्न बिघडणार नाही. इकडे तिरकस जोडून घेतला, तिकडच्याही बाजूला तिरकस जोडून घ्यायचं. दोन्ही बाजूला तिरकस आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कटोरीचा गोलाकार द्यायचा आहे. कटोरीचा गोलाकार देताना मुंड्याच्या ह्या पॉईंटपासून आपल्याला 1.5 इंचावर आतल्या बाजूला मार्किंग करायचं आहे आणि हा पॉईंट मॅच करत आपल्याला कटोरीचा गोलाकार द्यायचा आहे.
हे झालं आपलं सर्व पॅटर्न आखून. आणि ज्यावेळेस आपण हा टक्स शिवणार आहोत, आता ब्लाऊजची उंची जास्त आहे त्यामुळे टक्स आपण 2.75 इंचाचा उभा शिवणार आहोत. आडवा 1.5 इंच आणि उभा टक्स आपल्याला 2.75 इंच याचं शिवण करायचं आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या अडचणी नक्कीच दूर होतील. कसं शिवला गेला पाहिजे टक्स, कपड्यावर अस्तर कसं कटिंग करायचं हे सगळं आज आपण इथे बघणार आहोत. आता याचं कटिंग करून घेऊया, योगपट्टीचं बाहीचं कटिंग करूया आणि मग कपड्यावर कटिंग करूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता हे पुढच्या भागामध्ये जे 1.5 इंच आपण इकडे वाढवलेलं आहे ते मागच्या भागात नकोय, त्यामुळे मागच्या भागातून हा वाढवलेला 1.5 इंच आपण काढून टाकणार आहोत. टेपने पुन्हा हे आखून घेऊया आणि हा 1.5 इंच काढून टाकूया. सोबत पॅटर्न निघतं म्हणून आपण हे दोन्ही पेपरचं घडी करून एकत्र पॅटर्न काढतो, आपला वेळ वाचतो, कमी वेळामध्ये आपलं परफेक्ट पॅटर्न तयार होतं म्हणून आपण घडीच्या पेपरवर हे कटिंग करत असतो. आता ह्या ठिकाणी पुन्हा गळाखोलीचं अंतर टाकूया. गळ्याची उंची आता आपण गळाखोली 2.5 इंच नव्हती घेतली, गळाखोली आपण 2.25 इंच घेतली होती, हे 2.25 इंचावर मार्किंग केलं. आता मागचा गळा आपल्याला आहे 10 इंचाचा, 10 अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं, 10.5 इंच. आता वरती इथे कमी अंतर घेतलंय, खालच्या बाजूला पसरट गळा हवा आहे त्यामुळे इथेच अंतर हे वाढून घेतलं. खालच्या बाजूला मी हे अंतर 3 इंच घेतलेलं आहे. गळ्यापासून हे ज्या ठिकाणी गळाखोलीचं अंतर टाकलेलं आहे तिथून हे तिरकस आखून घेतलं आणि ह्या ठिकाणी कोपऱ्यात आपण आकार दिला. टक्स शिवताना आडवा 4 इंचावर शिवणार आहोत आणि उभा टक्स गळ्यापेक्षा 0.25 इंचाने कमी शिवायचा आहे आणि उभा आपण 4 इंच किंवा 4.5 इंच घेतला तरी देखील चालणार आहे. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला 1 इंच करायचं आहे, म्हणजे दोन्हीही बाजूला अर्धा अर्धा इंच याचं शिवण झालं पाहिजे. हा टक्स शिवायचा कसा याचाही व्हिडिओ आपला यूट्यूबला अपलोड आहे, त्यानुसार टक्सचं शिवण करा म्हणजे तुमचं ब्लाऊज बिघडणार नाही. आता हे गळ्याचं कटिंग करून मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करूया. मुंढ्याचा आकार कापायला विसरू नका. गळ्याचा आकार कापून घेऊया.
व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे तुमच्या अडचणी दूर होतील. आपल्याला योगपट्टी सेपरेट पेपरवर पुन्हा काढायची आहे. तुम्ही डायरेक्ट कपड्यावर योगपट्टीचं कटिंग केलं तरी देखील चालणार आहे. आता ह्या ठिकाणी आपली कटोरी आणि साईड पीस तयार झाला. आता आपण योगपट्टीचं आणि बाहीचं कटिंग करून घेऊया. आता इथे योगपट्टीचं कटिंग करताना जे आपण कमर घेराचं अंतर टाकलं होतं ते मार्किंग करून घ्या. टेपने नाही मोजलं तरी चालेल. जे आपण कमर घेराचं मार्किंग केलं होतं ते मी ह्या ठिकाणी आखून घेते. हा मागचा भाग परत बाजूला ठेवते. दोन्ही बाजूला 3-3 इंचाचं मार्किंग करायचं. इकडे 3 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 3 इंचाचं मार्किंग केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. पेपर पॅटर्न परफेक्ट बनवा. तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे. त्यानंतर एका बाजूकडनं वरती पुन्हा 1 इंचावर मार्किंग करायचं आणि आपल्याला हा योगपट्टीचा आकार द्यायचा आहे. योगपट्टीचा आकार देताना हा जो वरून 1 इंच आपण घेतलेला आहे इथून असा व्यवस्थित छान थोडासा खालून गोलाकार द्या, म्हणजे तुमची कटोरी ह्या आकारामध्ये अगदी परफेक्ट बसते. योगपट्टी छातीवर चढत नाही. आता याचं कटिंग करून घेऊया. हे झालं आपलं योगपट्टीचं कटिंग तयार. आता आपण बाहीचं कटिंग करून घेऊया आणि मग त्यानंतर कपड्यावर कटिंग कसं करायचं ते बघूया. आता इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडी माझ्या बाजूला आहे. आता ह्या ठिकाणी घडीच्या बाजूला आपल्याला बाहीची लांबी टाकायची आहे. बाही लांबी अधिक अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे 1 इंच शिलाई मार्जिन ऍड करणार आहोत. बिना अस्तरचा असेल तर 1.5 ते 2 इंच ऍड करायचं आहे. आता 9 इंच बाही लांबी आहे, आपण 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 10 इंच. हे 10 इंचावर इथे मी मार्किंग केलं. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे बाही घडीचं माप. बाही घडीचं माप म्हणजे छातीचा चौथा भाग, हे माप इथे टाकणार आहोत. छातीचा चौथा भाग येणार आहे 9.5 इंच. हे इथे मार्किंग केलं. हा बॉक्स तयार करून घेऊया. ज्या ठिकाणी आपण बाही घडीचं माप टाकलेलं आहे त्याचा मध्य करणार आहोत. मध्य म्हणजे टेप दुमटून घ्या, तुम्हाला मध्य मिळतो. मध्यापासून आता आपल्याला हा 3 इंचाचा बॉक्स बनवायचा आहे. बाहीच्या लांबीनुसार आपल्याला ह्या बॉक्सची उंची बदलते हे माहिती आहे. त्याचे समान 3 भाग करून घेतले. पुन्हा इकडे हा बॉक्स जोडून घेतला. फिटिंगच्या बाजूकडनं 2 इंचावर मार्किंग करायचं आणि घडीच्या बाजूकडनं 1.5 इंचावर मार्किंग करायचं आणि आपल्याला हा बाहीचा आकार द्यायचा आहे. आकार देताना हे पॉइंट मॅच करायचे. हा जो बाहेरून आकार दिला ही बाजू ब्लाऊजला मागे जोडायची आणि हा जो खोलगट आकार दिलेला आहे ही बाजू ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडायची आहे. त्यानंतर दंडघेर अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता आपला दंडघेर आलेला आहे 5.5 इंच. हे 5.5 इंचाचं मार्किंग आणि पुढे आपण 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केले. हे आंतरपट्टीने जोडून घेऊया.
आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग कपड्यावर कटिंग कसं करायचं ते बघूया. दोन्ही पेपर सोबत घेऊन आपल्याला हा मागचा आकार कापायचा आहे आणि मग पेपर उघडून मग फक्त पुढच्या आकाराचं एकाच बाजूला आपल्याला कटिंग करायचं आहे. पेपर उघडून घेतला. हे झालं आपलं बाहीचं पेपर पॅटर्न तयार. अशा पद्धतीने आपण हे 38 छातीच्या मापाचं संपूर्ण ब्लाऊजचं पेपर पॅटर्न बनवलेलं आहे. आता हे आपण अस्तरचं ब्लाऊज कसं कटिंग करायचं यावर हे बघणार आहोत.